श्री स्वामी समर्थ. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर 12 ज्योतिर्लिंग कुठे आहेत ते मी आज ह्या व्हिडिओमधून सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भारतात आणि खास करून शिवभक्तांमध्ये शिवलिंग हे 12 ज्योतिर्लिंग खूप पवित्र मानले जाते. प्रत्येक ज्योतिर्लिंगाचं पुराणात आणि शास्त्रात खूप महत्त्वही सांगितलं जातं. तर 12 ज्योतिर्लिंग नेमके कुठे आहेत ते मी सांगते. पहिले सोमनाथ ज्योतिर्लिंग सौराष्ट्र म्हणजेच गुजरातमध्ये अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर बसलेले आहे. दुसरे मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग आंध्र प्रदेश कृष्णा नदीच्या काठी शैल्यम पर्वतावर बसलेले आहे. तिसरे महाकालेश्वर ज्योतिर्लिंग मध्य प्रदेश उज्जैनमध्ये क्षिप्रा नदीच्या काठी बसलेले आहे. चौथे ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग मध्य प्रदेशातल्या माळवा प्रदेशात नर्मदा नदीच्या काठावर डोंगरावर आहे. पाचवे केदारनाथ ज्योतिर्लिंग उत्तराखंड अलमदा आणि मंदाकिनी नद्यांच्या काठी केदार शिखरावर बसलेले आहे. सहावे भीमाशंकर ज्योतिर्लिंग महाराष्ट्र पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यामध्ये आहे. आणि सातवे विश्वनाथ ज्योतिर्लिंग उत्तर प्रदेश वाराणसीमध्ये गंगा नदीच्या काठावर आहे. आणि महाराष्ट्रात आणखी एक ज्योतिर्लिंग आहे त्र्यंबकेश्वर, हे आठवं ज्योतिर्लिंग गोदावरीवर बसलेले आहे. नववे वैद्यनाथ ज्योतिर्लिंग हे झारखंडमध्ये आहे. तर दहावे नागेश्वर ज्योतिर्लिंग गुजरातमध्ये आहे. तर 11वे रामेश्वरम ज्योतिर्लिंग तामिळनाडूमध्ये आहे. आणि शेवटचं म्हणजेच 12वं ज्योतिर्लिंग घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग संभाजीनगर महाराष्ट्रामध्ये संभाजीनगर दौलताबादमध्ये आहे. तर 12वं ज्योतिर्लिंग घृष्णेश्वर हे ज्योतिर्लिंग याबद्दल थोडी माहिती मी तुम्हाला आज सांगणार आहे. घृष्णेश्वर मंदिर हे एक प्राचीन शंकराचे मंदिर आहे. हे मंदिर महाराष्ट्रातल्या संभाजीनगरमध्ये असून दौलताबादपासून साधारण 11 किलोमीटरच्या अंतरावर आणि वेरूळ लेण्यांजवळ आहे. रामायण, महाभारत, शिवपुराण या ग्रंथामध्ये घृष्णेश्वर ठिकाणाचे उल्लेख आढळतात. या मंदिराचे बांधकाम लाल दगडाच्या म्हणजेच लाल रंगाच्या दगडाच्या वापर करून हे बांधकाम मंदिराचं करण्यात आलेलं आहे. या मंदिराचं नक्षीकाम खूपच सुंदर आहे. या ज्योतिर्लिंगाची आख्यायिका सांगितली जाते की घृष्णा आणि सुदेहा या दोघी बहिणी होत्या आणि सख्या सवतीही होत्या. त्या दोघींना मुलंबाळ काहीही नव्हतं. घृष्णा ही भगवान शंकरांची भक्त होती. घृष्णा ही भगवान शंकराची नित्यनेमाने पूजा करायची, सेवा करायची. भगवान शंकर प्रसन्न होऊन तिच्या श्रद्धेवर तिला पुत्र प्राप्त झाला. पण तिच्या बहिणीने रागाने त्या मुलाला ठार मारले आणि नदीत फेकलं. ही घटना घडत असताना घृष्णा ही शिवशंकरांची पूजा करत होती. आपल्या मुलाला मारलं जात आहे हे कळत असताना सुद्धा तिचं लक्ष विचलित झालं नाही. तिने पूजा सुरू ठेवली. ती म्हणाली, ज्याने मला पुत्र दिला आहे तोच त्याचं रक्षण करेल, असं म्हणत राहिली. तिची भक्ती पाहून भगवान शंकर प्रसन्न झाले आणि घृष्णेचा मुलगा जिवंत होऊन नदीमधून बाहेर आला. घृष्णाने ज्योतिरूपात या स्थानी कायमचे वास्तव्य करा अशी प्रार्थना भगवान शंकरांना केली आणि शंकरांनी ही प्रार्थना ऐकली. घृष्णेच्या नावामुळेच या स्थानाला घृष्णेश्वर असं नाव देण्यात आलं. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.